हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर काल आम्ही गेलो होतो जेजुरीला. तर कालचा ब्लॉग जर कोणी पाहिला नसेल तर नक्की पहा. त्यामुळे रात्री यायला आम्हाला उशीर पण झाला आणि मग सगळंच तयारी वगैरे मी खूप गडबडीत केली, कारण घरी यायलाच आम्हाला 9:30 9:45 वाजले होते. खूप उशीर झाला होता. मग त्यानंतर येऊन दळण वगैरे गिरणीतून पटकन दळून आणलं. तर म्हणजे चुकूनच गिरण चालू होती, नाही तर बंदच होती लवकर आटा चक्की जी आहे तर ती. तर रात्रीचं पीठ वगैरे दळून आणलं होतं आणि आता सकाळी लवकर उठलेले. मग मी 6:30 वाजता वगैरे उठले आणि लगेच स्वयंपाक चालू केला. रात्री भाजी वगैरे सगळी निवडून ठेवली होती. तर आता इथं सगळं पटकन मसाला बनवून घेते आधी. तर आज जेवढं म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये वगैरे व्हिडिओ नाही बनवला, जेवढा जमला तर तेवढाच बनवला, कारण रोजचं तर रुटीन शेअर करतेच. तर म्हटलं आज फक्त थोडंसं वेगळं म्हणजे भाजी वगैरे जे काही बनवलं तर तेवढंच शेअर केलं फक्त. तर आता इथं लगेच मसाल्याचं वाटण करून घेतलं आणि आज यावेळीच मी थोडासा मसाला वेगळा वगैरे बनवला आहे, म्हणजे वाटण वगैरे नाही तर नेहमी एकदम नॉर्मल वगैरे फक्त कांदा वगैरे टाकूनच बनवायची भाजी. आज थोडीशी वेगळी बनवते. तर थोडंसं मसाल्याचं जे वाटण होतं तर ते केलं आहे आणि आता इथे थोडेसे खडे मसाले वगैरे थोडेसेच टाकले, जास्त नाही टाकले. फक्त हे चक्रीफूल आणि तमालपत्र आणि हे जे वाटण वगैरे होतं तर ते टाकलं. वाटणामध्ये कांदा मी फक्त घातला नव्हता, खोबरं, थोडंसं तीळ, जिरे आणि टोमॅटो टाकलं होतं. तर हे सगळं वाटण व्यवस्थित भाजून घेतलं एक 10-15 मिनटं आणि चांगलं याला तेल सुटलं. 10 मिनटं लागतातच भाजी थोडीशी अशी चांगली बनवायची म्हटलं तर, कारण एकदम कमी गॅसवर थोडंसं मसाले भाजायचे, मग छान होती भाजी पूर्ण. मग मसाल्याला तेल छान सुटलं की मग ह्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट जे होतं तर ते थोडंसं टाकलं आणि थोडंसं करपायला लागलं म्हणून थोडंसं पाणी टाकलं. पाणी टाकून एक थोडंसं एक 2-3 मिनटं असंच शिजवून घेतलं आणि मग ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करून घेतल्या. भाज्या टाकून घेतल्या आणि व्यवस्थित असंच 5 मिनटं शिजवू दिलं आणि म्हणजे पाणी वगैरे नाही टाकलं. थोडंसं 5 मिनटं लगेच वाफ वगैरे सुटली त्याला, कारण थोडंसं पाणी असतंच भाज्यांमध्ये, त्यामुळे लगेच काही करपल्या वगैरे नाही. आणि आता ह्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकलं आणि शिजायला ठेवली भाजी. तर आता भाजी वगैरे पण झाली. नंतर पातळ आमटी पण बनवली, तर त्याचा व्हिडिओ बनवला नाही कारण ह्यांना उशीर होत होता टिफिनला. तर आधी टिफिन वगैरे बनवून ह्यांना पॅक करून दिला आणि आता आमच्यासाठी थोड्याशा 1-2 भाकरी बनवते मी.
तर भाकरी बनवण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं बाजरीच्या पिठामध्ये, कारण मग बाजरीच्या भाकरी थोड्याशा छान लागतात आणि त्याचं मीठ टाकलं की थोडीशी चव जी आहे तर ती वेगळी लागते आणि छान लागते. तर आता यांना आधीच मी 2-3 भाकरी दिल्या होत्या, त्यामुळं परत इथं पीठ घेऊन मी तर लगेच दुसऱ्या बनवते. तर शक्यतो थोड्याशा जेवढ्या जमतील तेवढ्या पातळ भाकरी करायच्या बाजरीच्या, कारण मग जेवढ्या पातळ भाकरी बनवतो आपण तेवढे छान लागते. आणि थोडीशी जर क्रिस्पी वगैरे कोणाला आवडत असेल तर तशीही होते, कारण कडक होतात लगेच बाजरीच्या भाकरी आणि शक्यतो गरम गरमच खायला छान वाटतात. तर आता इथं तीळ वगैरे वरून लावून घेतले मी आणि आता लगेच भाकरी बनवून घेते. तर अशी होती भोगीची भाजी आणि भाकरी वगैरे. तर पूर्ण स्वयंपाक वगैरे झाला. विहीला पण आज टिफिनमध्ये हेच दिलं होतं मी, भाकरी आणि भाजी थोडीशी. त्यानंतर तिला लगेच स्कूलसाठी रेडी केलं. तर संक्रांतीनिमित्त आजच त्यांच्या स्कूलमध्ये फंक्शन होता, त्यामुळे मी ते विहीला तयार करून वगैरे घेऊन गेले पटकन. तर रोजचंच व्हिडिओ रुटीन वगैरे परत मग काय ते त्यामुळे शेअर वगैरे नाही केलं मी. रोजचं सगळं कपडे वगैरे आवरलं आणि त्यानंतर विहीला स्कूलमधून घेऊन आले आणि त्यानंतर मग इथे जेवण केलं. जेवणामध्ये भाजी, आमटी आणि भात आणि भाकरी होती. तर सगळं जेवण वगैरे केलं दुपारी आणि मग दुपारी पण पुढं काही कंटिन्यू नाही केला मग व्हिडिओ. रात्री काय फक्त हेच बनवायचे होत्या भाकरी, कारण सकाळीच भाजी वगैरे बनवली होती, भात तर कुकरलाच लावला होता. तर आज थोडेसे मग लाडू वगैरे बनवून ठेवले डिंकाचे जे होते. तर उशीर झाला खूप, पण आज बनवले फायनली, कारण 2-3 दिवस थोडीशी तयारी वगैरे चालू होती त्याची. तर त्याची पण recipe लवकर शेअर करेन. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.